युगामध्ये साधना करणाऱ्या विशेषत्वानं साधकापुढे ठेवले माय बापा. आनंद आहे. हो, परवा 92ला भूकंप झाला. हो, हिकडलं गाव हिकडून, हिकडलं गाव हिकडून. मग कसं तर जुळत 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 कसं काय ना. हां, मग ही कोणाची करणी आहे? देव राखे तया अनिकाचे काय. त्याने जर ठरवलं तुम्हाला जवळ आणायचं, तुम्ही किती बी भूकंपाला घेऊन जर पळून गेलो तर त्या देवाला माहीत आहे ह्याला कसं आणायचं इकडं. आणि ते कार्य त्याने केले. देव राखी तया अनेकाचे काय, करिता उपाय चाले तेथे. आनंद आहे मायबापानो. आणि विशेषत्वानं सद्गुरूचं आगमन आहे, लक्षात ठेवा. आणि गावावर सद्गुरूची कृपा असणं ह्याच्यासारखं भाग्य दुसरं नाही. असं आहे. कुठल्याही कार्यातून जर पार पडायचं असेल बरं का, अहो कार्यातून सोडा, जे काय दुस्तर भवरोग म्हणून सांगितलंय सर्व साधू संतांनी. हो, संसार सिंधू हा दुस्तर असं वर्णन केले. असा असणारा मोठमोठ्या ऋषीमुनीला सुद्धा तो तरुण जाता आला नाही, पण सद्गुरू कृपेनं मायबापानं तो सहज तारता येतोय, लक्षात ठेवा. असं वैभव आहे. गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविन देव तुझा पाहता नाही त्रैलोके. गुरु हा सुखाचा सागरू, गुरु हा प्रेमाचा आगरू, गुरु हा धैर्याचा डोंगरू, कदा काळी डळमळेना. आणि सर्व साधू संतांच्या बाबतीत हा अनुभव आहे, लक्षात ठेवा. सर्वश्रेष्ठी असणारे आमचे ज्ञानोबाने परिहार दिला आहे. मदर दही सद्गुरू जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यंतरू विवेकावरी जैसे डोळ्यांजन भीती ते वेळी दृष्टीशी प्रकाश, मग वास पाहिजे तेच प्रगटे महानिधी. चिंतामणी झाली या हाती सदा विजय मनोरथी, विजय वृत्ती मनोरथी, तैसा मी पूर्ण काम निवृत्ती ज्ञानदेवू म्हणे. आणि संदेश दिलाय म्हणून जाणतेने गुरु भजी बस.
मग तुम्ही आम्ही सर्व हा जाणता वर्ग आहे, लक्षात ठेवा. इथं अज्ञानी कोणी सुद्धा नाही, सर्व कळणारा जाणता वर्ग आहे इथं आलाय. त्याला साधक म्हणायचं, त्याला मुमुक्षू म्हणायचं, त्याला साधना करणारा सेवक म्हणायचं. मग ह्या तत्वात जर हे साधन जपलं मायबापानं, तुम्ही भवसागर निश्चित तरा. ज्ञानदेव म्हणे तरलू तरलू आणि आता उद्धरलू गुरुकृपे, असं वैभव आहे एवढ्यासाठी. हां, आणि दादाची आज्ञा आहे थोडक्या वेळात संपवा. का का बरं म्हणले असतील? कारण ती मायबाप आहेत, त्यांना आपल्या भुकाची तहानाची जाणीव आहे. फिर करून वेळ झाला आहे अगोदर किती वाजले आता? किती? हां, 12:45 वाजल्या त्या. हां, खांदी भार पोटी भूक आणि काय कीर्तनाचे सुख. तिकडं घमघमाट उठलाय. असो, हे प्रास्ताविक एवढंच बोलायचं आहे. आणि प्रथम नमन अखिल कोट ब्रह्मांड अक्षर गुणाश्वरी संपन्न परमात्म्याला सर्वांनी करायचं आणि मग कीर्तन सेवा प्रारंभ करायचा आहे. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. काय माझी वाणी मानेल संताशी रंजवू चित्ताशी आपुलिया, या मनाशी लागू हरिनामाचा छंद, आवडी गोविंद गावयासी. आणि त्यानंतर सद्गुरूला नमन करायचं आहे. का करायचं काय करायचं रात्री सांगितलंय, पुन्हा पुन्हा रिपीट करायचं नाही. आता कोण कोण आलं नव्हतं रात्री कोणाला माहिती, असं त्या जेणे आले ती त्यांना विचारा. असं अहो सद्गुरूची या गुरुकृपा दृष्टी, तुझे कारुण्य जयाते आधिष्ठी, तो सकळ विद्येचे सृष्टी धारा आपुलिया स्नेहाची वागेश्वरी, जरी मुकया ती अंगीकारी, वाचस्पतीसे करी प्रबंध होडा. म्हणून आता हृदय आपुली चौफळून या भरी भरी बैसवू पाऊली, श्री गुरूंची आत्मरूप गणेशु केली स्मरण, सकळ विद्येचे अधिकरण, ते वंदू श्रीचरण, श्री गुरुचे ते नमस्कारो. आता वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आणि त्यानंतर सर्व श्रोतवृंद टाळकरी पकवाजी यांनाही काय नमन करायचं सगळं मी रात्री विस्तार केलाय. ज्यांनी कोणी आले नसेल त्याला काय काय म्हणले त्यांना विचारा सांगतो. म्हणून आयोजक नियोजक ज्यांनी ज्यांनी ह्या कार्याला मदत केली मायबापांनो, त्या सर्वांना साष्टांग नमन करून कीर्तन सेवा प्रारंभ. उभारीला हात घरची ते सामसूम, चोर बैसला द्वारी गाफील निजतागा.
नेईल गाठोडी सारी मग तुझं जोड कैस. मायबापानो, उत्तम सद्गुण अनुग्रह करा आणि गळ्यात तुळशीची माळ घाला. हे पहिलं तत्व बोलून गेलो मी रात्री. लग्न मंडपात पहिलं काय करतील सांगा? नवऱ्या मुलीला मंडपात आणलं, अगोदर काय करते ते? ते काळं मणी मालकाला वावायला लावायचं, ते मंगळसूत्र हे वावायचं पहिलं घालायचं आणि मग कुर्या सदा मग असं करते का नाही सांगा? हां, मग तद्वत हे आहे लक्षात ठेवा. हे दुसरं काही जे संसारात आहे तुम्ही आम्ही करत असलेल्या नाशिवंत संसारामध्ये जे आहे तो अध्यात्म परमार्थमध्ये आहे. विठोबा रखुमाई. हो, हो, हा. मग त्या नवऱ्या मुलीनं घरात आल्याबरोबर सासूला थापाडी, नवऱ्याला तर म्हणत जातोस का बाहेर, माझ्या बापाकडून हुंडा घेतलाय, चालतंय. हं, सासऱ्याला तर असं हिशोब करायचं, असं असलं वागल्यावर जमल का सांगा? कसं करावं लागतंय? हां, सगळ्याची सेवा त्या घरातल्याची करून पतिव्रता धर्म निभावून हो सर्वांच्या पाठीमागनं जेवावं लागतंय. सगळा स्वयंपाक करून भांडी घासून दिराला, बारक्या शेंबड्याच्या दिराला, शेंबड्या नंदला, युवंस दिवंस रावसाब, खरं सांगा असं म्हणून सगळ्याला आणि गोंजारून गोंजारून गोंजारून. हां, मग दोन मुलाची आई झाल्याबरोबर किती बी आणि मालक बिरकी असू द्या, आमच्या मालकीला विचारल्याशिवाय नाही. किती बी हो सासू बिरकी असू दे, सासरा बिरकी असू दे, देताव का सप्त्याची पट्टी, थांबा आमच्या सुनबाईला विचारतो म्हणतो. हा, असा अधिकार होतो मायबापानो. अहो हा अधिकार तर सोडा, तुका म्हणे पतिव्रता आणि तिची देवावरी सत्ता. म्हणून ह्या भगवंताचा तुम्ही याचक व्हा. हो, याचक, याचक. आणि मग तो भगवंत काय करतो? आल्या याचकाशी पुरी हा देव बैसली सिंहासनी. आज आहे हा स्थापना केली आहे. आता तुम्ही म्हणाल मारुतीरायाची स्थापना केली आणि तुम्ही कुणीकडे न्याला? अहो एक देव नाही मायबापानो, किती देवता आहे का ह्या जगामध्ये? आमच्या नाथाने वर्णन केले, पिंडांड ब्रह्मांडांतरी दैवत भिन्नाकृती हो, शोधून पाहता घे चराचर व्यापक घन संभूती. भेद भाव त्रिगुणाची रजतम सत्वाची आरती, ऐसी जाणून केली भुवनी द्वैत सारोनी. सगळं आम्ही करून दाखवले असं नाथराने परिहार दिला. परिहारी म्हणे अंकीला तुझं मी फुलवरा बांधेन. असं सुंदर प्रकरण आहे नाथरायाचं बरं का.
आणि आमच्या कान्होबा महाराजांनी, तुकोबाराचे बंधू, म्हणजे कान्होबा महाराजांनी इतकी देवता सांगितले, तुम्हाला काय सांगू. 33 कोटी देवता मुंडा, किती? 33 कोटी देवता मुंडा, 8 कोटी भैरवरी. हो, 33 कोटी देवता आणि 8 कोटी भैरव. मग ह्यापैकी कोण्याबी देवाची जर प्राण प्रतिष्ठा केली तर कुणाचं वर्णन करावं लागतंय खरं सांगा? ह्या सगळ्यामध्ये हा जो विटेवर उभा आहे त्याचंच वर्णन सर्वांनी करायचं आहे. त्याला याचक म्हणायचं लक्षात ठेवा. होय याचकाशी पुरे धनी, याचकाची जर इच्छा पूर्ण करायची असेल, हो, देवळात येऊन दर्शन घेऊन, मग तो कोणताही देव असो मायबापानो, कोणताही. आणि तुम्ही तर म्हणता की कोणताही देव नको, अहो सगळी रूप त्याची आहेत, लक्षात ठेवा. रूपे अनंताचे, हा अनंत आहे. आज विटे केली आहे, तिथे येऊन भजन गायन कीर्तन करा रात्रंदिवस, आणि मग तो तुमची सर्व इच्छा पूर्ण करेल, असा संदेश जगद्गुरु तुकोबारायने दिला आहे. लक्षात ठेवा. उभारीला हात, असा हात उभा करून. हो, आमच्या ज्ञानोबारायने, निवृत्तीनाथ दादाने, सोपान काकाने कसं केले, कसं केलं त्यांनी महाराजांनी असा हात उभा करून सांगितलं. त्याने उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी, उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी, ऐसे चराचरी कीर्ती ज्यांचे.
उभारीला ध्वज लोकावरी, उभारीला ध्वज लोकावरी,
उभारीला ध्वज लोकावरी, उभारीला ध्वज लोकावरी,
उभारीला ध्वज लोकावरी, उभारीला ध्वज लोकावरी,
उभारीला ध्वज लोकावरी, उभारीला ध्वज लोकावरी.
निवृत्तीनाथ ज्ञानदेव सोपान.
तुम्ही आम्ही याचक आहे, लक्षात ठेवा. मग ह्या याचकाचं जर समाधान व्हायचं असेल, हो, तैसे याचकाचे समाधान दाता होय हा राखिता सत्वकाळी, सत्वकाळी कामा न येते आयुधे. हो, सत्वात आलं की तुम्हाला आयुधे सुद्धा, आयुध म्हणजे शस्त्र अस्त्र सोडूच नका. की तुम्ही सोड म्हणलं तरी बी सुटत नाही. त्याच्यातनं निघ म्हणलं. चतुर्थीला गणपती आला, कुठून येतोय कोणाला माहीत. आपणच आणाचा कुंभारवाड्यात जाऊन आमच्या अशोककडनं तो देवळीत बसवाचा, देवळीत बसवाचा आणि मग आपण म्हणायचं गेला लक्ष्मीला आणायला. हो जातो कुणाला माहीत. त्याच्या हातात ते मोदक ठेवायचं. मग ते मोदकाला मुंग्या लागून लागून त्याने बी खात नाही. ते मोदक लेकराला खायला द्यायचं नाही, कोणाला द्यायचं नाही, असं देवळी. 3 दिवसानं गेल्या वर्षी आता कवा कोण लाव, हां ते मुकुट कवा कोण लाव, खरं सांगा. गेल्या वर्षी लक्ष्म्या आल्या म्हणून बाहेर काढल्या, पूजा केली, भाजी भाकर दाखवलं, आपण हाणलं. रातभर ह्याव का, हा हलवा नाही ना बोलवा नाही, इकडं बघू बा नाही. मग त्याच्या पुढं लाडूचं ठिकाण, बुंदीचा लाडू, लाडू. मला सांगा, त्या 3 दिवसात लक्ष्मीने उगाच तुकडा तर मोडून खावा त्याच्यातला. ती ज्या ती याच्या महिला म्हणलो काय.